नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावात आज अचानक सुधारणा बघायला मिळालेली आहे. तर सुधारणा कशी झाली आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्णप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे सात हजार आठशे एकोणावीस क्विंटलची. तर अचानक आवक घटलेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर सात हजार आठशे एकोणावीस क्विंटलची आवक झाल्यामुळे कांदा दरात अचानक वाढ बघायला मिळालेली आहे. तर कमीत कमी दर इथे तीनशे रुपये क्विंटल कांदा मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव एकोणावीसशे रुपये क्विंटल मिळालेला आहे. तर सरासरीमध्येही चांगली वाढ बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त म्हणजेच टॉप क्वालिटीचा कांदा एकार्ध वक्कल तेहतीसशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर अतिशय चांगली वाढ सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळालेली आहे. तर हे होते सोलापूर बाजार समितीचे कांदा बाजार भाव.